नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अमरावती प्रत लोकल 4791 क्विंटलची आवक, किमान दर 5440, सर्वसाधारण 5537 तर कमाल 5635 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत लोकल 1896 क्विंटलची आवक, किमान दर 5400, सर्वसाधारण 5750 तर कमाल 5812 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत लोकल 795 क्विंटलची आवक, किमान दर 4700, सर्वसाधारण 5745 तर कमाल 5880 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रत चाफा 2240 क्विंटलची आवक, किमान दर 5200, सर्वसाधारण 5690 तर कमाल 5800 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती प्रत लोकल 800 क्विंटलची आवक, किमान दर 5445, सर्वसाधारण 5750 तर कमाल 6055 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती 40 क्विंटलची आवक, किमान दर 7400, सर्वसाधारण 7800 तर कमाल 8200 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती जळगाव प्रत लाल 40 क्विंटलची आवक, किमान दर 8500, सर्वसाधारण 8500 तर कमाल दर 9300 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.